गोर गरीब मराठ्यांच्या अंगावर जाणं अधिकाऱ्यांच्या हाताने गोरगरीब मराठ्यांच्या त्रास देणार गेले त्रास देते हे इतके त्रास देते हे गरीब मराठ्या शेतकऱ्यांना त्रास देते ते नोकरदार मराठ्यांना त्रास देते यांचे अधिकारी सुद्धा गोरगरीब मराठ्यांना त्रास देते हे रिक्षा असले त्याला त्रास देते काय वाटत या संपूर्ण प्रकरणाचा तपास व्यवस्थित सुरू आहे का कारण इतके दिवसाले आरोपी अटक आहे अजूनही फक्त वाल्मिक करायचं ज्याच्यावर प्रमुख संशयित म्हणून आरोप केला जातोय खंडणीचा गुन्हा दाखल अजूनही खुलाचा गुन्हा दाखल आणि करावं लागल त्यांना मुख्यमंत्री जरा अगोदर त्यांनी एक मंत्री केलेला आहे सरकार मध्ये त्याच्या दबावात बघितलं वाटतय का जमताय का जमताय का पण त्यावेळेस या सरकारनं पूर्ण याचा छडा वाट ठरवला आणि याचा मुळधारच बीड जिल्ह्यातलं या शेड्या जेवढी साखळी उकळून फेकायचं ठरवलंय तेव्हा यांना वाटलं असं ना आता फळ कारण यांनी ओळखलं आपल्या यांचं चलू द्यायला आणि मुख्यमंत्र्यांना हेच करावं लागणारे हेच राज्यापुढे सिद्ध करून दाखवं लागणार आहे की मी मंत्र्यांच्या पाठीशी नाही जर काय येतात एकही आरोपी सुटला तीनशे दोन मोका आणि यांची नारको टेस्ट जर झाली नाही तर मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना फसवलं हे संदेश जाणार वाल्मीकरण हे धनंजय मुंडेंच्या जवळचे आहेत धनंजय मुंडे पदकचे त्यांचे पण तसा असेल तर न्याय कसा मिळेल त्यांच्या हुलखापुरू लागेल असं वाटी तुम्हाला नाही झालं मग अन काय मग मुख्यमंत्र्यांनी लोका दिला मराठ्यांना ही संदेश जाणार हे सगळे त्याचे आहेत कारण हे बघा खून झाल्यावर नाही बोलू शकत माणूस हा हे सत्य सांगतो तुम्हाला खून झाल्याच्या नंतर क्रूर हत्या झाल्याच्या नंतर कुठलाच माणूस बोलू शकत नाही कारण हे मोर्चे आता राज्यभर येऊन पसरणार आणि हे जर असे जातीवाद करायला लागले धरून आणायला लागले ते राज्यभर पसरणार सरकारवर दबाव आहे का सध्या तरी नाही वाटत पण ज्या दिवशी वाटत की यांनी आरोपी सुटला एखादा किंवा काही सह आरोपी केले नाही काही मोहामध्ये घातलेले तीनशे दोन मध्ये घेतले नाहीत सांभाळणारे यांना लोक हे सुद्धा सह आरोपी केले नाहीत मात्र त्या दिवशी वाटणार की मराठ्यांची फसवणूकदारी संतोष भाईचं कुटुंब उघडं पाडण्याचं काम आणि त्याला उन्हात बसवण्याचं काम हे फक्त असणच केलं मुख्यमंत्र्यांनी केलेलं फरार आरोपी जे आहेत पुण्यात सापडतात वाल्मिकार देखील पुण्यात शहर आला इतर दोन जे प्रमुख आरोपी ते देखील पुण्यात सापडले त्यांना आश्रय देणार कोण आहे असं वाटतंय त्यांना आम्ही सुद्धा विचारलंय हे पुण्यातच कसं हे पुण्यालाच कसं काय कारण हे तिकडचे खिसे कापणारे हत्या करून इकडे पुलून आले आणि इथं हे चोटे चोर राहतात याचे खिसे काप त्याचे खिसे काप हे अशाच जगत येत आणि हे असले सांभाळायलाच नाही पाहिजे धनंजय मुंडे हे असले सांभाळायला नाही पाहिजेत कारण अशा जर हत्या व्हायला लागल्या तुम्हाला वाटत असल आम्ही लई हत्तीसारखे लाकडं फोडणार आहेत वेळ आली ना अवघड होईल धनंजय मुंडेनी हे साफ करायला पाहिजे तुला हे पुरे मी तुमच्यावर आरोप केले की धारांच्या पाटलांनी घुसायच्या भाषा करू नये कुठे घुसायचं ते आम्हाला सांगत जाय तिकडे त्याला <laughs> नाही मी नाही कारण त्याला विरोधक कधी मानलेला नाही कारण ते कोणाला विरोधक मानलं नाही मी त्यांच्या एकाही जातीला नेत्याला बोललो नाही मग ते असू द्या ते धनगरेच्या असू द्या माळेचे असू द्या दलित असू द्या मुस्लिम असू द्या नाही राष्ट्र वगैरे जातीला मी कधीच दुखवलेलं नाही कारण मी फक्त माझ्या गरीब मराठ्यांना आरक्षण मागतो आणि संतोष बायाला न्याय मागतो मी जातीवाद करत नाही आणि ते पुसायचं पुसायचं ते धनंजय मुंडे सांगितलं त्याला दुसरं काही कामच नाही आता ते पर्सन दिसलं नकुल आता सांगत याला फोन करून त्याला फोन करून हे असले लागलेलं ला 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 नाही की नाही मी चितवणी करून दरेखा मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त करा असं म्हटले चितवणी करू केलं म्हणून मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त असे म्हटले आता काय चितवणी करे मासं मारून टाका म्हणून आमची कापा आणि मुंडकी आमचे तोडून मुख्यमंत्री हातात निहून हे सांगावं आमचे जर तुकडे पाडणार असले ते लेकडो जर ढासा रडत असलं संतोष भाईची त्या लाडकी भागीर मुख्यमंत्री न्याय देत नाही का आम्ही काय चितोणीपूर भाषण केले ते धनंजय त्या धनंजय देशमुखांना तुम्ही धमक्या द्यायला लागले या धनंजय मुंडे लोक त्या धनंजय मुंड्याचं आतापर्यंत आम्ही नाव घेतलं का आणि मग बोललो का आणि तुझे लोक जर धडा त्यांना कापायला लागली धमक्या द्यायला लागेल आम्ही मराठी ना मग आम्ही गप्प समजणार इथून पुढे जर तुम्ही त्याला त्रास दिला तर आम्ही जसे तस उत्तर देणार का म्हणू नये आणि बाकीच्या ओबीसीच्या लोकांनी कळ का म्हणू नये की त्या देशमुख कुटुंब आणण्याला आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या आम्ही जातीवाद करणार नाही का म्हणून ओबीसीच्या नेत्याला तुम्हाला हिरूड पाडायची का ओबीसीचा मेला की फक्त ओबीसीने जायचं मराठ्याचा मेला फक्त मराठीने जायचं मुसलमानाचा मेला फक्त मुसलमानाने जायचं दलिताचा मेला की दलिताने जायचं जरूर पाहायची का राज्यात तुम्हाला इतकी कट्टरता का दाखवायला तुम्ही काय दहशतवादी प्रशिक्षण घेऊन आलात का तुमच्यात लोक फक्त त्या काही लोकांना जी कंड आहे ना ते धनंजय मुंडे मुळे हे धनंजय मुंडे थांबवलं पाहिजे हे बेकार होईल धनंजय मुंडे बेकार होईल होऊ देऊ नका दोन होईल असे वक्तव्य तुमच्याकडनं म्हटले अरे तुम्ही का पाहायला लागले आरोग्यता आणखी आम्ही शांतच आम्ही आणखी सांगत होतात तीनदा सांगितलं धनंजय दे मुंडेला भाषणात तो लोक म्हणून तुम्ही दोघा बहीण भावाने आवर म्हणून हे लोक आवरत नाही त्यांनी वार केल्यास आहेत तुम्हाला माहित नाही पुढची प्रत्येक जागा आहे पुढची भूमिका काय शांततेत मोर्चे सुरूच आहेत मग आता तसे उत्तर द्यावं लागतील ना आपण राजीनामा दिला तर प्रश्न मिटणार आहे राजीनामे भेटेला मी आणखी पन्नास की पण ज्याच्यातला जरी सुटला सुट्टी नाही हा मुख्यमंत्री होय मुख्यमंत्र्यांनी केलं आता मुख्यमंत्र्याला तीनदा सांगितलं आतापर्यंत आज मी आज स्पष्टपणानं फोन करून त्याला सांगणार आहे होऊ उद्या हे चालल्याला अतिरिक्त चांगला नाही की जातीय तेढ निर्माण करायला लागेल एवढा पूर्ण हेच आरोपीला समजतील हेच आरोपीला जेव्हा भेटणे पंधरा ते वीस दिवस झाले मुख्यमंत्र्यांशी तुम्ही बोलले का नाही कारण की थस असतील मुख्यमंत्र्याला जाऊन भेटले ते सोनवणे पण तुमचे खासदार ते भेटले तुम्ही का नाही भेटला आमच्या काय ते सगळे एकच येतात सोनवणे पण आता सगळे येतच येत महाविकास आघाडी काय महायुती काय हे राखतात लोक येतात आमचा लढा सामाजिक आहे ओके तुमच्या मंचावरती आता राजकीय समाजाचा मंच नाव काय राजकीय सामाजिक सगळे या मग हे सगळे येऊन चितकेत तिथं हा मग आता आम्ही निकेन हात दिली जाऊ नाही नाही तुम्ही जाणं योग्य आम्हाला त्याबद्दल दुमत नाही यांनी नाही काय चुकीच आहे मग तुमची भूमिका वाटते ना अरे बाबा राजा येते मी त्या धक्का वाटलेलोच नाही मग ते तुमच्याकडे येत नाही ते माझ्याकडे येत नाही बोलवलं मग ते व्यासपीठ सगळे साहेब असावं नाही नसावं तुम्हाला काय वाटतं त्यांनी असावं की नसावं सगळ्यांनाच असायला पाहिजे राजकीय की बिगर राजकीय आता ते राजकीय म्हणून येतात पण त्यांनी बिगर राजकीय म्हणून यावं त्याच्यात महाविकास आघाडीनं पण आणि महायुतीनं पण पाटील संतोष देशमुखचा खूप जवळपास महिना होत आला वाल्मिक कराडचा त्यात सहभाग आहे की नाही अजूनही स्पष्ट होत नाहीये फोन करून दाखवलं म्हणताय आता सदोपातील सगळे आरोपी पोलिसांच्या अटकेत आहेत चौकशी अजून काही स्पष्ट होत नाहीये सरकार याच्यात काही लपवत आहे का काय होते नेमकं लपू तर देणार नाहीत मॅटर तर दगू देणार नाहीत आणि जिरू पण देणार नाही पण ते आपल्याला ते म्हणजे सांगता येत नाही तुम्हाला विचारलं तर ते म्हणजे तुम्हाला उघड नाही तुम काढा पण मुख्यमंत्री बोलणार मी मोगाशीच सांगितलं मी आता बोलणार कारण जे दिसायला लागलं न राज्यातलं चित्र धनंजय मुंडे बहुतेक असा अंदाज यायला लागला शंका यायला लागली की फोन करून ओबीसीच्या नेत्याला उचलायला लागलाय काही मुख्यमंत्री सामना गरजेचं करायला लागले जातीच्या हो पण फोनवर बोलणार की जाऊन भेटणार नाही फोनवर बोलून भेटायला ते गरीब लोकांना भेटत असेल का त्यांना मोठमोठ वाटतं पोलावर केली का तुम्ही ट्राय तर करणार आहे का भेटायची नाही नाही